श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Desk Marathi यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. मार्गशीर्ष गुरुवार, मार्गशीर्ष गुरुवार सुरू झालेले आहेत आणि आज आहे पहिला गुरुवार. पूजा करण्याची योग्य पद्धत आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी आपल्या Desk Marathi या चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ जर आवडला तर शेअर करायला विसरू नका. मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मी देवीची पूजा केली जाते. पूजा करण्यापूर्वी जागा स्वच्छ करून रांगोळी काढण्यात येते. रांगोळी आणि स्वस्तिक मांडून त्यावरती चौरंग ठेवावा. चारी बाजूला चौरंगाच्या रांगोळी काढावी. चौरंगावर लाल कपडा घालायचा आहे आणि त्यावरती तांदूळ किंवा गव्हाने चक्राकार करायचा आहे. त्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे आणि पाण्याच्या तांब्यात दुर्वा, सुपारी आणि शिक्का सोडायचा आहे. कलशाला बाहेरून हळद कुंकवाचं बोट लावायचं आहे. तांब्याच्या नंतर आजूबाजूला विडे आणि आंब्याची पाने सजवून मधोमध नारळ ठेवायचा आहे. कलश चक्राकार ठेवावा आणि समोर समोर श्रीयंत्र ठेवल्यानंतर लक्ष्मी मातेसमोर दिवा लावायचा आहे. लक्ष्मीची षोडशोपचार पद्धतीने पूजा करायची आहे. फळं, मिठाई, दुधाचा नैवेद्य देवीसमोर दाखवायचा आहे. देवीला कमळाचं फूल अर्पण करायचं आहे आणि लक्ष्मीपूजनानंतर आपल्या सर्व कुटुंबासोबत देवीची, लक्ष्मी मातेची आरती करायची आहे. श्री लक्ष्मी नमनाष्टक सुद्धा वाचायचं आहे आणि तदनंतर व्रतकथा वाचायची आहे. आपल्या मनामध्ये एखादी इच्छा प्रगट करून प्रार्थना करायची आहे. संध्याकाळी पुन्हा देवीची आराधना करून नैवेद्य दाखवायचा आहे. गाईसाठी एक पान वेगळं मात्र काढायचं आहे. नंतर कुटुंबासमवेत आनंदाने भोजन करायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी कलशामधील जे पाणी आहे ते घरात शिंपडायचं आहे आणि नंतर पाणी नदी किंवा तलावात सोडून द्यायचं आहे किंवा आपल्या घराच्या बाहेर असणाऱ्या तुळशीच्या झाडाला सुद्धा ते आपण घालू शकता. पाने घरातील चोर चार बाजूला चार ठेवून द्यावी, नंतर निर्माल्यात टाकावी. शेवटच्या गुरुवारी 5 कुमारिका किंवा 5 सवाशीन बोलून हळदी कुंकू, फळं, दक्षिणा आणि महालक्ष्मी व्रतकथा पुस्तक देऊन त्यांचा सन्मान आणि सत्कार करायचा आहे. तर ही होती आजच्या पहिल्या गुरुवारची आणि लक्ष्मी देवी मातेची पूजाविधी शास्त्रानुसार कशी करायची त्याबाबतची माहिती. तर अजूनही आपण या मार्गशीर्ष गुरुवार या 2023 मधील येणाऱ्या सर्व यांची माहिती पाहणार आहोत. त्यासाठी आपल्या Desk Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.